कि हम यहाँ सदस्य प्रश्न पूछते हैं, मंत्री जी हमको उत्तर देते हैं, अगर वो वो जवाब अगर झूठे आ रहे होंगे, गलत आ रहे तो सरकारला आम्ही सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही.
महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी अशी जनतेची अपेक्षा असतानाच धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्य सरकारकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा प्रस्ताव अजून केंद्र सरकारकडे पोहोचलेलाच नाही अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेत दिली. या विधानानंतर विरोधकांनी जोरदार आक्रमक भूमिका घेतली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण देत सांगितलं की शेतकऱ्यांच्या नुकसानीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आलाय. तसंच पायाभूत सुविधांच्या नुकसानीचा प्रस्तावही तयार असून लवकरच केंद्राकडे पाठवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संसदेत थेट केंद्र सरकारवर गंभीर आरोप केले. गृहराज्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरांमध्ये विसंगती असल्याचा आरोप करत त्यांनी विचारलं की सत्य नक्की कोणतं आहे? प्रश्न विचारणारे चुकीचे की उत्तर देणारे मंत्री? तसंच खोटी माहिती देत केंद्र सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचं त्यांनी लोकसभेत ठामपणे सांगितलं.
उसके बाद कल खुद कृषि मंत्री जी ने भी कहा है कि महाराष्ट्र सरकार से कोई ज्ञाप कोई प्रस्ताव आया नहीं है. माननीय अध्यक्ष जी, मेरा मेरा सिर्फ इतना इतना अनुरोध है कि हम यहाँ सदस्य प्रश्न पूछते हैं, मंत्री जी हमको उत्तर देते हैं, अगर वो वो जवाब अगर झूठे आ रहे होंगे, गलत आ रहे तो ये हमारा प्रिविलेज बनता है, हमारे अधिकारों का आप संरक्षण.
माननीय सदस्य, आप रखिए, मांग रखिए. माननीय सदस्य सुश्री कंगना रनौत जी.
याशिवाय ओमराजे यांनी एक्स वरूनही केंद्र सरकारवर टीका केली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये नमूद केलं आहे की अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून मदत देण्याऐवजी केंद्र सरकार आश्वासनं देत वेळ काढूपणा करताय. शेतकऱ्यांच्या संकटाची अशी थट्टा होऊ नये अशी भावना व्यक्त करत त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य आणि पुरेशी मदत तात्काळ देण्याची मागणी केली आहे.
काही खासदारांनी जेव्हा महाराष्ट्रातल्या सरकारचं आपल्याकडं मदतीच्या बाबतीतलं काही प्रस्ताव आलाय का हा प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की असा कुठला प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. आणि त्याच्यानंतर मग आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सगळीकडे बातम्या सुरू झाल्या आणि मग महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले आणि म्हणले असं नाही, आम्ही प्रस्ताव पाठवलाय. आणि त्याच्यानंतर कृषी मंत्र्यांनी परत म्हणजे मग ते नेमकं मुख्यमंत्र्यांना वाचवायला जात होते का काय मला माहीत नाही, पण त्यांनी परत सांगितले की नाही नाही आम्हाला प्रस्ताव मिळालाय. प्रस्ताव मिळाला जर असता तर मग खासदाराला लोकसभेत, संसदेत, मग ह्या संसदेच्या प्रश्न उत्तराला, संसदेच्या कामकाजाला काय अर्थ आहे का नाही? का हा पोरखेळ चाललाय की खासदार लेखी प्रश्न विचारतोय, दोन तारखेच्या उत्तरात मंत्री उत्तर देतोय, स्वतः मंत्री महोदय लोकसभेत ऑन रेकॉर्ड त्या ठिकाणी सांगतायत, मग ह्या सांगण्याला काय अर्थ आहे का नाही?